गेल्या दोन वर्षांपासून भोकर नगर परिषदेचा कारभार अतिरिक्त पदभार चालवला जात होता. कायम अधिकारी या ठिकाणी मिळालेच नाहीत. अखेर सव्वीस ऑगस्ट रोजी मंत्रालयात कक्षाधिकारी म्हणून कार्यरत असलेले ऋषभ पवार यांनी भोकर नगर परिषदेचा मुख्याधिकारी म्हणून पदभार स्वीकारला आहे. भोकर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांची बदली झाल्यापासून गेली दोन वर्षांपासून या ठिकाणी कायम मुख्याधिकारी मिळालेच नाहीत. कधी उपविभागीय अधिकारी, कधी तहसीलदार, तर कधी नायब तहसीलदार, कधी दुसरीकडचे मुख्याधिकारी यांना अतिरिक्त पदभार देऊन कारभार चालविण्यात आला. त्यामुळे विकास कामे खोळंबून बसली होती. शहर स्वच्छता, ग्रामीण कामांवर परिणाम झाला होता. जनतेची कामे देखील खोळंबून राहत होते. जनतेच्या सहकार्याने आपण सर्व समस्या दूर करून चांगले काम करण्यासाठी प्रयत्नशील राहू. सर्व माहिती घेऊन अडचणी दूर करण्याचा प्रयत्न राहील, असे सांगत वयोवृद्ध लोकांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील नूतन मुख्याधिकारी पवार यांनी केले आहे.
बरं, थांबा. अ, नमस्कार, अ, मी ऋषभ विठ्ठल पवार. अ, सध्या मंत्रालयात पूर्वी कक्षाधिकारी म्हणून होतो आणि सध्या भोकर नगर परिषदेला मुख्याधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. तर अ, असं जे आमच्या वतीने, नगर परिषदेच्या वतीने जनतेचे जे काही कामे करता येतील ती कामे पूर्ण करण्यासाठी आम्ही नक्कीच पूर्णपणे प्रयत्न करू. त्यासाठी जनतेचं देखील सहकार्य लाभावे ही आमची आशा आहे. तसेच सर्व स्टाफ सर्व अ, खूप अ, चांगल्या रीतीने काम करत आहे भोकर नगर परिषदेचा. अ, ते देखील कंटिन्यू राहील आणि आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. हेच बोलून.
प्रतिनिधी Rajesh Chandre, N T V news Marathi, Bhokar, Nanded.